पाहूया शेकडेवारीचं गणित किती सोप्या पद्धतीने सोडवता येते ते. पंचवीस टक्केचे दोनशे पन्नास, पंचवीस टक्के कसे लिहायचे? पंचवीस छेद शंभर, चे म्हणजे गुणिले, भागिले दोनशे गुणिले दोनशे पन्नास. आता काय करायचं आपल्याला, संख्या लहान करून घेऊया. हे शून्य शून्य गेले. आता पंचवीस आणि दहाला आपण पाचाने भाग जातो, लावूया. पाचा पाचा पंचवीस, पाच दुने दहा. आता पंचवीस आणि पाचाचा गुणाकार येतोय, पंचवीस पाचा एकशे पंचवीस भागिले दोन. दोनाने काय भाग जातो एकशे पंचवीसला, तर बेसक बारा. नंतर पाचाला काय भाग जातोय, बे दुने चार, पाचातून चार गेले राहिला एक, एक राहिला, बा, बा, एकला भाग जात नाही म्हणून बाहेरून शून्य घ्यायचा. बाहेरून शून्य घेतला की इथे पॉइंट आला आणि बे पंचे दहा, बासष्ट पॉईंट पाच उत्तर आलं. दुसरा प्रकार आहे पंचवीस टक्के म्हणजे पंचवीस छेद शंभर गुणिले दोनशे पन्नास. संख्या लहान करून घेण्यासाठी एक शून्य कमी करूया. पंचवीस गुणिले पंचवीस किती आले, सहाशे पंचवीस. छेद किती आहे, दहा. जेव्हा छेदस्थानी दहा म्हणजे शून्य असतो, एक शून्य आहे, तेव्हा एक दशांश स्थळानंतर टिंब द्यायचा, म्हणजे बासष्ट दशांश चिन्ह पाच, एक दशांश स्थळानंतर टिंब दिला म्हणजे झालं हे सहाशे पंचवीस छेद दहाचं उत्तर. आवडल्यास नक्की लाईक करा.